आम्ही आता बिचोलीच्या मार्केटमध्ये एंट्री केली आहे because मी नानोड्यात जाते टू विजिट अ गॉड. केळी घ्यायची पाच पाच.
पाच पाच केळी.
हो.
पाच पाच केळी किती द्यायची?
मी आधी तुम्हाला एक स्मॉल ब्रीफ देते. लग्नानंतर आज पहिल्यांदाच माझ्या गावी आली मी, ते पण ओमकारसोबत. माहेरच्या माणसांना आणि देवांना भेटून मन खूप भरून गेलं. माझ्या गावातील लोक खूप भोळी, प्रेमळ आणि पारंपरिक आहेत. इथल्या प्राचीन देवस्थान आणि संस्कृतीने मन पुन्हा एकदा माहेरच्या आठवणींमध्ये भरून आणि हरवून गेलं.
असं काम चालू होतं का?
हा.
हा, चल.
<laughs> हळूया.
हो, काम चालू आहे. सावकाश सावकाश.
आम्ही शांतादुर्गेच्या देवळात आलो आहोत, आमच्या गोवा नानोडा.
आणखी काय आणलं? खाऊ आणलं. झालं. आता ओटी पहिल्यांदा पैसे घे, पैसे घे.
माळायची हा फुलं.
आता इकडनं आम्ही दुसऱ्या मंदिरात जात आहोत, ते आहे सातेरी देवी. तेही आजीच्याच फॅमिलीमधून आहेत, मामा धान्या मामा म्हणून. ते आता नाही आहेत, बट त्यांची फॅमिली त्या मंदिरात असते. सो आम्ही आता त्या देवीच्या इथे ओटी भरायला जात आहोत. हे अशा काही मंदिर आहेत तिथे व्हिजिट करायलाच लागतं. After marriage, before marriage, every time when we come to Goa.
मंदिर.
हे आहे माझ्या दुसऱ्या काकीचं घर.
आम्ही आमच्या घराच्या इथे जातोय.
ही आहे माझी रुंदा काकी, बट ती कॅमेरा शाय होती, सो ती जास्त येत नव्हती कॅमेरामध्ये.
ही रुंदा काकी आहे.
माझ्याकडे बघा, शेण आहे.
हा.
फुल क्वालिटी आहे ना, जरा रावायचं त्यांची.
Happy birthday.
कसं वाटतंय तुला माझ्या गावात येऊन?
एक अख्खा दिवस पाहिजे सगळे मंदिर कंप्लीट करायला. एक दोन तासाचं काम नाही आहे.
हो, 1-2 तासाचं काम नाही आहे. इकडनं ना लक्षात आहे माझ्या.
ही आहे माझी पहिली काकी, आम्ही तिच्या घरी होतो.
आता आम्ही रुंदाकीच्या घरी जातोय. बाबा काकाच्या घरी जाऊन आलो, तर आम्ही रुंदाकीच्या घरी जातोय.
खाली बघा, ब्लर होतं रे.
आता आम्ही धानमामांच्या घरी आलो आहोत.
हाय.
आम्ही निघालो तिकडनं, खूप लेट झालेला, सो आम्ही पोचलो सुजू आत्याच्या घरी. खूप खूप रफ व्हिडिओ आहे. जे काय ग्लिम्प्स मला फर्स्ट डे काढता आले ते मी काढले, because मला कोणाचाही कम्फर्ट तिकडे स्पॉईल करायचा नव्हता. सो म्हणून जे काय मला शूट करता आलं तेवढे बिट्स अँड पीसेसमध्ये मी घेतले. Thank you.
Favourite झोपाळा.
फक्त मला थोडा प्रॉब्लेम पिंक कलरचा आहे.
पिंकी पिंकी.
पिंक कलर काय आहे?
आम्ही आलो आहोत माझ्या गावाला. ओंकार, कसं वाटलं तुला माझं गाव?
खूप छान, खूप मस्त, खूप कल्चरल,
खूप कल्चरल,
टू मच मंदिर्स. आणि आज जे मंदिर पूर्ण नाही झालेत, उद्या परत उरलेल्या मंदिरांकडे जायचं आहे.
हो, तर तसाच आम्ही आमचा व्लॉग तुम्हाला दाखवू परत. So stay tuned, do like, share, comment and subscribe to our YouTube channel Grishma and Omkar Vlogs.